नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यातील तमाम बळीराजासाठी एक अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या निर्णयाची प्रतीक्षा होती त्या शेतकरी कर्जमाफीचा मुहूर्त अखेर ठरला आहे. तीस जूनपूर्वी ही मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. ही कर्जमाफी कोणाला मिळणार, किती कर्ज माफ होणार, जाणून घेऊया. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अशी बातमी समोर आली आहे की ज्यामुळे लाखो कुटुंबांच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा हसू येणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकताय. शेतकरी कर्जमाफीचा दिवस आता जवळपास ठरला आहे. सरकारने आत्तापर्यंतचा सर्वात मोठा निर्णय घेण्याची तयारी सुरू केली आहे आणि सूत्रांच्या माहितीनुसार तीस जून पूर्वीच मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, राज्यातील तब्बल पंचवीस लाख शेतकरी सध्या प्रचंड कर्जाच्या ओझ्याखाली दबलेले आहेत. हजारो कोटींचे पीक कर्ज थकीत आहे. अवकाळी पाऊस, दुष्काळ, गारपीट आणि बाजारभावातील घसरण यामुळे शेतकरी अक्षरशः संकटात सापडले आहेत. पण आता परिस्थिती बदलू शकते. सरकारकडून स्थापन केलेल्या समितीचा रिपोर्ट येताच कर्जमाफीचा अंतिम निर्णय जाहीर होणार आहे. म्हणजेच लाखो शेतकऱ्यांच्या आयुष्यात पुन्हा एकदा सुवर्ण सकाळ येण्याची चिन्ह दिसत आहेत. मग नेमकी कर्जमाफी कोणाला मिळणार, किती कर्ज माफ होणार आणि घोषणा नेमकी कधी होणार, संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी मोठी माहिती दिली आहे की महाराष्ट्र सरकार तीस जूनपूर्वी कर्जमाफीचा निर्णय जाहीर करण्याच्या तयारीत आहे. यासाठी राज्य सरकारने प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती स्थापन केली होती. या समितीचा अहवाल एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सरकारला प्राप्त होईल. त्यानंतर तातडीने मंत्रिमंडळाची बैठक घेऊन यावर शिक्कामोर्तब करण्यात येणार आहे. म्हणजेच पावसाळा सुरू होण्यापूर्वीच शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरचा कर्जाचा बोजा कमी करण्याचा सरकारचा मानस आहे. कोणाला मिळणार लाभ? आता पाहूया या कर्जमाफीचा नेमका फायदा कोणाला होणार. अतिवृष्टीग्रस्त शेतकरी, ज्या तालुक्यांमध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांना प्राधान्य मिळेल. थकीत कर्जदार, सहकारी बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका आणि राष्ट्रीयकृत बँकांकडून पीक कर्ज घेतलेले थकीत कर्जदार या योजनेसाठी पात्र असतील. अपेक्षित लाभार्थी, राज्यातील सुमारे चोवीस ते पंचवीस लाख शेतकऱ्यांना या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. आकडेवारी आणि सद्यस्थिती. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही वर्षात निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी अडचणीत आहे. कधी अवकाळी पाऊस तर कधी दुष्काळ आणि गारपीट यामुळे राज्यातील शेतकऱ्यांचे तब्बल पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटी रुपयांचे पीक कर्ज थकीत आहे. बाजारभावातील चढउतारामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून हेच ओझे हलके करण्यासाठी सरकार आता अंतिम आराखडा तयार करत आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकार तीस जूनपूर्वी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची अधिकृत घोषणा करण्याची तयारी करत आहे. ही माहिती स्वतः राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे.
सरकारने कर्जमाफीचा आराखडा तयार करण्यासाठी प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती स्थापन केली होती. या समितीचा अहवाल एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सरकारला प्राप्त होईल. त्यानंतर तातडीने मंत्रिमंडळाची बैठक घेऊन यावर शिक्कामोर्तब करण्यात येणार आहे. म्हणजेच पावसाळा सुरू होण्यापूर्वीच शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरचा कर्जाचा बोजा कमी करण्याचा सरकारचा मानस आहे. या संभाव्य कर्जमाफीमुळे राज्यातील सुमारे चोवीस ते पंचवीस लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? ही कर्जमाफी शेतकऱ्यांसाठी किती मोठा दिलासा ठरेल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.